श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बुधवार आहे आणि उद्या वर्षातील सर्वात मोठी आषाढी एकादशी आलेली आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये सुद्धा आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं. या दिवशी आपण व्रत केलं तर वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. हे व्रत केल्याने वाईट कर्म पापांचा नाश होतो. जीवनात जे कष्ट आहेत तर ते कष्टांचं निवारण होत असतं, म्हणून या दिवशी व्रत हे केलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. परंतु बघा, सध्या आपण संसारिक माणसं आहेत, धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या काही प्रभावी असे उपाय करायला वेळ मिळत नाही. काही अशा सेवा असतात त्या सेवासुद्धा आपल्याला करायला वेळ मिळत नाही. आपल्याला घरातली कामं असतात, काही दादा ताई आहेत त्यांना ऑफिस असते, ऑफिसचे कामं असतात, काही बाहेरचे कामं असतात, मुलं असतात, मुलांनासुद्धा काही सेवा करायची असतात, परंतु मुलं शाळेत जातात. यामुळे आपल्याला काही अशा खास आणि प्रभावी सेवा ज्या आहेत तर त्या ठराविक वेळेमध्ये करता येत नाही. या सेवा करायला आपल्याला वेळसुद्धा भेटत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीला तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरीसुद्धा चालेल, फक्त एक उपाय सांगणार आहेत आणि एक अतिशय प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहेत, जी सेवा तुम्ही फक्त 2 मिनिटात करू शकता. हा एक उपाय आणि ही एक सेवा तुम्ही केली तर तुम्हाला या एकादशीचं जे आहे तर ते संपूर्ण पुण्य प्राप्त होईल, संपूर्ण एकादशीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आणि तुम्ही हा उपाय आणि ही सेवा केली तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी ही प्राप्त होईल. विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. तर बघा, अशी कोणती सेवा आहेत आणि कोणता उपाय आहेत हा आपल्याला उद्या करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, तुम्हाला उद्या सर्वात प्रथम काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्या अंथरुणामध्येच तुम्हाला मांडी घालून दोन्ही हात समोर तुम्हाला पकडायचे आहेत आणि या हातांच्या तळव्याकडे बघून तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तो गोविंद प्रभाते करदर्शनम या प्रभावी मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. एकदा म्हणा, 5 वेळा म्हणा किंवा 11 वेळा म्हणा. या मंत्राचं पठण केल्याने आपण देवाचे आभार मानत असतो की त्याने आपल्याला हा दिवस जो आहे तर तो दाखवला. ज्या धर्तीवरती आपण पाय ठेवणार आहे त्या धर्तीचे आपण आभार जे आहे तर मानत असतो. यामुळे आपल्याला या प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर आपल्याला लगेच अंघोळ करायला जायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिबूडभर हळद घालून तुम्हाला हे स्नान करायचं आहे.
यानंतरनं आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, नसेल तर इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. फक्त निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला घालायचे नाही. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये बघा विठ्ठलाची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, श्रीकृष्णांची मूर्ती किंवा विष्णूंची मूर्ती ही असतेच. एकतरी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच. तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्ही शुद्ध पाणी घ्या, त्यामध्ये हळद टाका, तुळशीचं पान टाकून तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. देवघरामध्ये व्यवस्थित फोटो मूर्ती ठेवायची आहेत. आता ठेवताना तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, तीळ जे असतात ना, पांढरे तीळ, तर तीळ घ्यायचे आहेत. तीळ तुम्हाला खाली टाकायचे आहेत आसनावरती. पिवळ्या रंगाचं आसन घ्यायचं आहे किंवा लाल रंगाच्या आसनावरती तुम्हाला उद्या मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आहे. मग त्या आसनावरती तुम्हाला पांढरे मुठभर तीळ टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला मूर्ती किंवा फोटो जो आहे ना तो ठेवायचा आहे. बघा या दिवशी भगवंताला तिळाचं आसन द्यायला खूप महत्त्व दिलं जातं. तिळाचं आसन दिल्याने भगवंत आपल्यावरती प्रसन्न होतात. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर विष्णूंना तुम्हाला पिवळी फुलं, पिवळ्या कलरचे नैवेद्य, त्याचबरोबर हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती लावायची आहेत आणि एक तुळशीचं पान तुम्हाला हातात घ्यायचं आहे. तुळशीचं पान हातामध्ये घेतल्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर ते पान हातामध्येच पकडून मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि हे पान तुम्हाला विष्णूंना अर्पण करायचं आहे. अर्पण करताना पुन्हा एकदा आपली इच्छा व्यक्त करा. जर तुम्ही हा उपाय केला तर 100% विष्णूंच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, आपल्या घरामध्ये सर्वजण चहा घेतात, तर चहामध्ये तुम्हाला आवर्जून उद्या तुळशीचं पान हे टाकायचंच आहे. आता तुळशीचं पान हे चहामध्ये टाकण्याचे यामागे दोन फायदे सांगितले जातात. आपल्याला काही आजार असेल, सर्दी असेल, खोकला असेल तो सुद्धा निघून जातो. पण सोबतच या दिवशी तुळशीचं पान जर आपण चहामध्ये टाकलं तर त्याचे आपल्याला धार्मिक फायदेसुद्धा होत असतात. देवाची कृपा आपल्यावरती होत असते आणि या कृपेने आपलं व्रत आपण जे करणार आहे त्या व्रतामध्ये कुठलेच अडथळे येत नाही. आपल्याला या व्रताचं पुण्य मिळत असतं. म्हणून एक तुळशीचं पान आवर्जून तुम्हाला या चहामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं करून झाल्यानंतर ना जेव्हा तुम्ही घरामध्ये काही काम करत असेल, झाडू मारत असेल, फरशी पुसत असेल, स्वयंपाक करत असेल, कपडे धुत असेल, अशा वेळी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं श्रवण करायचं आहे. मोबाईलवरती तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुमचे कामं तुम्ही करत राहा. फक्त तुम्हाला ऐकायचं आहे. ऐकताना तुमचं लक्ष जे आहे ना ते त्या शब्दांकडे असायला हवं. जो व्यक्ती या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करतो, त्या पठणाने त्या व्यक्तीला कितीतरी हजार पटीने अधिक पुण्य मिळत असतं आणि श्रवण केल्याने सुद्धा खूप जास्त आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून तुम्हाला हे एका जाग्यावरती बसून पठण करणं शक्य नाही तर तुम्ही श्रवण करा.
तसेच तुम्हाला तुमच्या घराजवळ जर विठ्ठलाचं मंदिर असेल, श्रीकृष्णांचं मंदिर असेल, रामाचं मंदिर असेल, स्वामींचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला दर्शनाला आवर्जून जायचं आहे. जाताना तुम्हाला केळी घेऊन जायची आहेत, केळीचा प्रसाद घेऊन जायचा आहे आणि तिथे येणाऱ्या सर्व भक्तांना तुम्हाला या केळीचा प्रसाद जो आहे तर तो वाटप करायचा आहे. कारण पहा, केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि या दिवशी केळीच्या झाडाला त्याचबरोबर केळीच्या फळाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी केळीच्या झाडाची पूजासुद्धा केली जाते. जर तुमच्या घरी झाड असेल तर आवर्जून तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, जल अर्पण करा. तसेच तुम्हाला ही केळी जी आहे तर ती प्रसाद म्हणून वाटायची आहे. तुम्ही 1 डझन घेऊन जा, 2 डझन घेऊन जा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दान करायचं आहे केळींचं. या दिवशी हे दान केल्याने याचं पुण्य आपल्याला कितीतरी हजार पटीने अधिक मिळत असतं आणि सगळे वाईट कर्म जे आहेत ना ते आपले निघून जातात. देवाची कृपा आपल्यावरती होत असते. तसेच संध्याकाळी तुळशीपाशी एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा आवर्जून लावा, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तुम्ही सेवा करू नका, पण एक दिवा नक्की तुळशीपाशी लावा. हा उपाय म्हणजे ही एक प्रकारची सेवाच आहे. जेव्हा आपण उपाय करतो ना तर त्याला सेवासुद्धा म्हटलं जातं, कारण त्या उपायामधूनच आपल्याकडनं एक सेवा घडली जाते. तर एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा नक्की तुळशीपाशी लावा. पिंपळ वृक्ष असेल, पिंपळ वृक्षाखाली सुद्धा एक दिवा लावा. तर अशी ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला उद्या करायची आहे. तुमची घरातली कामं करता करताच हे सगळे उपाय आणि सेवा तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.